मामी, आज आपण बाजारपेठेत गेलो तर तिकडे सगळे सोने चांदीचे दुकाने होती.
हा. हम्म.
ते सगळे सोने चांदीचे दुकाने हे गुजराती, मारवाडी, jain marwadi ह्यांचेच असतात का?
हम्म. नाही का? असं कोण बोललं तुला? असं काही नाही. आता पण सोन्या चांदीची दुकानं आहेत की आपली महाराष्ट्रीयन लोकांची पण आहेत. अ, वामन हरी पेठे सन्स झालं, पुना गाडगीळ झालं आणि अ, काय कृष्णा राजाराम अष्टेकर झालं आणि आपले साऊथ इंडियन बोलले तर कल्याण ज्वेलर्स झालं आणि हे पुष्पम ज्वेलर्स आहेत. हे सगळे आहेतच की या क्षेत्रात. आपलं म्हणजे अ, आपल्या लोकांचा निव्वळ असा गैरसमज झालाय.
हम्म.
हा, सोने चांदीचं दुकान दिसलं ना, हा चला हे जैन मारवाडीचंच आहे, पण असं काही नाही. या क्षेत्रात सगळ्यांनी आपलं कर्तृत्व गाजवलेलं आहे. त्यामुळं हा निव्वळ गैरसमज तुझ्या मनातनं काढून टाक. तुमच्या मनात पण असं बसलं असेल तर तुम्ही हा गैरसमज काढून टाका आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.
आणि कमेंटमध्ये नक्कीच सांगा की तुम्हाला कोणता ज्वेलर्स आवडतो आणि तुम्ही कोणत्या ज्वेलर्स कडून घेता, आणि म्हणजे आम्हाला कळेल की जास्त प्रसिद्धी कोणत्या ज्वेलर्सची आहे, म्हणजे कोणता ज्वेलर्स जास्त प्रसिद्ध आहे. बाय.
बाय.